पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पहलगाम येथील अतिरेक्यांच्या हल्ल्यातून बचावलेले सुधीर पाटील हे उपचारानंतर घरी सुखरूप पोहोचले. अतिरेक्यांची गोळी मानेला चाटून गेल्याने जखमी झाल्याने त्यांच्यावर लष्कराच्या श्रीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. तेथे बरे झाल्यानंतर ते घरी परतले. घरी परतल्यानंतर त्यांनी पहलगाम हल्ल्याचा थरारक अनुभव कथन केला. आम्ही फिरत असताना मागून गोळीबाराचा आवाज येत होता. लोक सैरावैरा पळू लागल्याने आम्हीही मागोमाग पळू लागले. एका ठिकाणी सर्वजण बसलेले दिसले. आम्ही बसलो. नंतर एका अतिरेक्याने तुमच्यात जे हिंदू असतील त्यांनी उभे राहावे असे सांगितले. उभे राहिल्यावर त्यांनी अचानक गोळ्या घातल्या. यात एक गोळी माझ्या मानेला चाटून गेल्याने मीही कोसळलो आणि बेशुद्ध झालो. शुद्ध आल्यावर आजूबाजूला मृतदेह पडलेले पाहिले. यावेळी ज्या स्थानिकाने मला बैसरनला नेले होते त्यानेच मला ओळखून पाणी दिले. पाठीवर बसवून बाहेर काढून नंतर बाईकने जवानांजवळ नेले. त्यांनी प्राथमिक उपचार करून हेलिकॉप्टरने श्रीनगरला लष्करी रुग्णालयात दाखल केले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भेटून विचारपूस केल्याने बरे वाटले, असेही पाटील यांनी सांगितले.
मी त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती. आतमध्ये गेट होते, आम्ही एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये, तीन चार मिनिटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पा- पाठ पाठीमागून आवाज यायला लागला. आम्हाला वाटलं लगेच आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो तर दोन तीन मिनिटं तर लगेच एक आवाज यायला लागला. तर आम्ही पाठीमागे बघितलंय तर पब्लिक अशी खूप जे धावायला लागले ते तिथे बाहेर धावायला लागले. ते आम्ही पण त्या त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर बाहेर जायला कुठे मार्ग नव्हता, ते टारीचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे था- काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे आम्ही मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे, खडे हो जा. आम्ही सगळे घाबरलेले होतो सगळं ते. आणि जे जो जो कोण बोलत होता त्याला त्याला ते शूट करत होता तो. आणि प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जा. मग कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आम्ही ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळ्या माझ्या तिथनं मा मानेला लागून गेले. ते मला माहित नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मी मला तर शुद्ध आली. शुद्ध आली, बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे तिथे मिसेस दिसली नाही मला. जेव्हा शुद्धाला बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. असं माणूस कोण असेल ते बघितलं, तिथे सर्व पूर्णपणे बॉडी पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं बाजूला आणि नंतर सांगितलं, साहब चलो बाहेर चलो, गेट के बाहेर चलो. मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. ते तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या, ते ते बायकोचे मला मध्ये बसवलं, पकडायला सांगितलं आणि खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली, लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली, तिथे बसलेली. तिथनं मला हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काल ते मला उपचार करून काही मला उपचार केले. ते हे सगळी पोरं म्हणून मला पुनर्जन्म भेटले.
ते फायरिंग करत होते, किती लोक होते?
त्यावेळेला दोन होते, त्यावेळेला आमच्या आतमध्ये दोन लोक होते.
त्याचा ड्रेस कोड कसा होतो?
ड्रेस त्यांचं मुसलमान सारखं पैठणी असं शाल.